Hello, me Sonali, the Sonali lifestyle चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करत आहे. आता खूप दिवस झाले, मी आत्ताच माझ्या किचन कंटेनरचे तुम्हाला एक छोटंसं झलक दाखवली की मी कशा प्रकारे माझं किचन ऑर्गनाईज करते. सो माझ्या खूपशा फोटोमधून, खूपशा व्हिडिओमधून माझ्या मंदिराचा व्हिडिओ सगळ्यांना जात राहतो. तर एक्झॅक्टली मी मंदिर कसं बनवलं आहे, काय बनवलं आहे, मी सगळं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तो आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, एकदम इंटरेस्टिंग आहे. सो आजचा व्हिडिओ स्पेशल त्या लोकांसाठी ज्यांना मंदिर, देवपूजा आणि कशा प्रकारे सजवायचे याचा इंटरेस्टेड आहेत, म्हणजेच देवबाप्पाच्या सानिध्यात आहे. असं नाही की जे नाही करत ते नाही असतात, पण त्यांच्यासाठी की अजून आपलं मंदिर कशा प्रकारे आणि युनिक पद्धतीने घराला लुक, खूप शांतता आणि ब्लेसिंग टाईप मिळेल असं मंदिर कसं बनवायचं. तर चला माझ्यासोबत, मी आजच्या मंदिराचं तुम्हाला होम टूर करते. सो एरवी सगळ्या ब्लॉगमध्ये तुम्ही माझ्या सगळ्या गोष्टी बघत असता घरच्या, पण आज स्पेशली आजचा ब्लॉग हा मंदिरासाठी. सो हा इथं हा जो बॅक साईड आहे हा पूर्ण मी कृष्णाचे जे मोरपंख आहे त्यांनी सजवला आहे, कारण की सगळ्यांना माहिती मनमोहक कृष्ण, राधाकृष्णाची मूर्ती घरात असावी, पण त्या पंखाचंही काय महत्त्व आहे ना, नेमकं मोर पंख घरामध्ये का ठेवावे आणि का शास्त्रानुसार मोरपंख सगळ्याच्या घरात हवे, हे मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये डिटेलमध्ये सांगेलच. तत्पूर्वी पाहूया आजचा ब्लॉग पूर्ण माझ्या मंदिराचा. सो हे आहे पूर्ण असं मंदिर, 7.5 फूट उंच आहे आणि त्यावर आम्ही 3 ते 4 पायऱ्या अशा पूर्ण जे घुमट आहे त्याप्रमाणे केलं आहे. याला 2 असे डोर आहे आणि हे डोरला मधल्या साईडला काचा लावल्या आहे आणि ओपन आणि क्लोज, म्हणजे जेव्हा रात्री आम्ही झोपतो तेव्हा पूर्ण क्लोज करून झोपतो. आता हे आहे पूर्ण माझं मंदिर. आता हे जे सिंहासन तुम्ही बघताय हे पूर्ण प्युअर सागवनी आहे. हा लुक तुम्ही जर नुसतं मंदिर म्हणजे खाली असं बसण्याचं बैठकी देवाला जरी तर तुम्ही हे सुंदर असं मधलासुद्धा सागवनी घेऊ शकताय किंवा नॉर्मली घेऊ शकताय. पण माझी इच्छा होती की जेव्हा मी माझं देवघर करेल आणि जिथं देवांना बसवायचे ते प्युअर सागवनी आहेत. तर हे जे 2 हत्ती आहे, शास्त्रानुसार हत्तीची कलाकृती मंदिरात असावी आणि 7 आपल्याला दिलेले प्राणी आहे जे की घरामध्ये असले पाहिजे, त्यापैकी एक आहे हत्ती. हत्तीचा वास काय आहे आणि कोणते ते 7 प्राणी ते पण मी वन बाय वन एक व्हिडिओमध्ये सांगेल. तर त्यापूर्वी हत्ती हे फार महत्त्वाचे होते जे सिंहासनाला मी घेतले आणि तुम्हाला विश्वास नाही बसणार, सागवनी जो आहे हत्ती तो अक्षरशः 5000चा एक हत्ती आहे. आणि ह्यासोबतच स्त्रीयंत्राचं महत्त्व काय आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. आपल्या पूर्ण नवरात्रामध्ये याचं काय महत्त्व आहे सगळ्यात. तर मी स्पेशली वरून लाईट जो पडतो म्हणजे देवांवर येणारी आणि घरातली जेवढी निगेटिव्हिटी या सगळ्या गोष्टींचा विचार करून जे मंदिराच्या वरच्या साईडला दुसरी कोणतीही न करता नुसतं मी स्त्रीयंत्राचा यंत्र बसवलं आहे.
तर ही एक वेगळी मी युनिक केली आहे. पहिला तर मोर पीस, कारण की मोरपंखाचं महत्त्वही खूप महत्त्वाचं आहे, स्त्रीयंत्राचं आहे. आणि त्यातच ह्या मी घेतल्या 5 पायऱ्या. आता नॉर्मली कोणतंही मंदिर असलं की मंदिराच्या पायऱ्याही फार महत्त्वाच्या असतात. मला समोरून घेता येत नव्हत्या म्हणून मी साईडला 4-4 पायऱ्या करून घेतल्या. सोबतच हे एक पहिलं चॅनल गेट जिथे मी मंदिराची देवपूजा करते. सेकंड जे आहे हे खलसं ड्रॉवर जिथं मी वस्त्र वगैरे ठेवते. आणि अजून खाली 2 आहे, असे मिळून 3 मी स्टोरेज ह्या मंदिराला केले आहे. सो अशा प्रकारे ऑर्गनाईज केलं आहे. त्यानंतर इथं मूर्ती ठेवायला साईड बाय साईड केली आहे, तिथे लाईट सोडली. आणि ही जी पट्टी तुम्ही बघताय, यावर जी कलाकृती बघती ही सुद्धा सागवणी आहेत. हो, स्पेशली ही पट्टी जर घ्यायला गेलं तर ती जवळपास 5 ते 7 हजारापर्यंत एक येते, कारण की सागवान तुम्ही मार्केटला कुठेही जा, प्युअर सागवानी अतिशय महाग असतं. आणि त्यावर मी घेतली फुलांची कृती, त्यावर सुंदर असं तोरण श्री शिवाय नमस्तुभ्यमचं, कारण की महादेव हे सगळ्यांचे आराध्य दैवत आहेच आणि मीही सेवा करते, तर त्यांचं सुंदर असं तोरण मी सजवलं आहे. तो इन शॉर्ट मी हे मंदिर पूर्ण असं छान प्रकारे सजवलं आहे. त्यात हे कॉर्नरला दोन दोन जे तुम्हाला दिसत आहे हे पण मी 3 आणले, तेही सेपरेट आणून त्याला अटॅच केले. आता घरातल्या मंदिराला वर काय म्हणता घुमट नसावं, तर मी मुद्दामून घुमट ठेवलं नाही आहे, जे दिंडोरी प्रणित तिकडे सांगता, कारण की हे घरातलं मंदिर आहे. ऑलरेडी त्याला मी 4 पायऱ्या करून घेतलं आहे, त्याच्यामुळे मी त्याला काही ठेवलं नाही, पण भविष्यात छोटं आणून मी नक्कीच ठेवलं. तो असं हे सुंदर मी मंदिरासाठी छोटीशी देवघर केलं आहे, जेणेकरून जसं आपल्याला बेडरूम असते तसं देवालाही असावी असं माझं नेहमीच मत होतं. आणि स्त्री असल्यामुळे मला 5 दिवसाचा ती अडचण म्हणजेच प्रत्येकाच्या आयुष्यात असणारी मी आणि माझी मुलगीही भविष्यात असेल, तर त्या विचारानेही जेव्हाही घरात तो दिवस आला की आम्ही पूर्ण मंदिर बंद करून घेते, जेणेकरून आमची सावलीसुद्धा देवावर पडत नाही. आणि खूप सुंदर प्रकारे मी अशा प्रकारे ऑर्गनाईज केलं.
अक्षरां सकलोपयामि
कधीही देवपूजा असली, काही असली, आमच्या घरात इतकं प्रसन्न वातावरण राहतं ना की असं वाटतं की आम्ही एखाद्या मंदिरात बसलो आहे. घरात एखाद्याचं मन दुःखी असेल, आम्ही फक्त 2 मिनटं आमच्या मंदिरासमोर जाऊन बसतो आणि शांततेने डोळे मिटून आम्हाला पूर्ण मंदिराची फिलिंग आल्यासारखी वाटते.
हळदी कुंकू सौभाग्यवती देवता
आणि हेच होतं माझी एक मनातली सगळ्यात मोठी इच्छा की माझं घर छोटं असो मोठं असो, माझं मंदिर हे मी माझ्या प्रकारे जसं डिझाईन केलं माझ्या डोक्यामध्ये होतं तेच मी करणार.
अक्षरा घ्यायचा.
एक एक गोष्ट मी त्यांना सांगून केली आहे, एक एक गोष्ट मी ठरवून केली आहे. एका एका गोष्टीसाठी मी पुण्याच्या टिंबर मार्केटला जाऊन आम्ही खूप सारे घेतले. ह्यातले माझे काही मोठे ब्लॉग पण आहे, तुम्ही नक्की आतमध्ये जाऊन बघू शकता माझ्या मेन व्हिडिओमध्ये. सो माझं हे मंदिर माझ्या स्वप्नाचंच मंदिर म्हणायला काही हरकत नाही. मी श्री स्वामी समर्थांना गुरुही मानते, सो त्यांचेही आशीर्वाद माझ्यासोबत आहे.
निर्विघ्नं कुरु मे देव
श्री कुलस्वामिनी महालक्ष्मी ह्या सगळ्यांच्या दृष्टीने मी एक एक गोष्टी मनात ठेवून सगळं असं पूर्ण केलेलं आहे.
परमेश्वर प्रारंभी विनंती करू गणपती विघ्नराया.
सो माझं हे देवघर कसं वाटलं नक्की सांगा. तुम्हाला जर वाटलं छोटंसं करावं तर हे जे सिंहासन ठेवलं आहे त्याप्रमाणे सुद्धा डिझाईन तुम्ही करून घेऊ शकताय, असं मोठंही बनवू शकताय. मी खूप दिवसापासून वाट पाहत होते माझ्या स्वतःच्या घराची, कारण की त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं होतं माझं देवघर. कारण की मी परंपरा जपणारी मुलगी आहे. आजचे मॉडर्न याच्यामध्ये पण मी खूप बारीकीने माझे सगळे सणवारे करते. सो तेच एक मी इंटेन्शन होतं की जिथे माझं मन आहे त्या गोष्ट मी पूर्णपणे जीव लावून करते. आणि विशेष म्हणून तुम्हाला सांगायचं, कॉर्नरला बघा हे छोटे छोटे जे लाईट दिसत आहे ना, तिथे असे तुम्ही खूप साऱ्या गोष्टी मला ठेवता येईल याप्रमाणे मी केले होते. सो कसं वाटलं माझं हे देवघर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
देवता गायत्री छन्दः प्राणायामी विनियोगः पूजापूजनं च करिष्यः। विश्वे देवा देवानां चन्द्रमात्मनं नित्यमङ्गलादि प्रचोदयात्।
आणि नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल की कोणते ते 7 प्राणी आहे जे घरामध्ये पाहिजे, मोर पंख याचं खरं महत्त्व काय आहे घरामध्ये आणि ते ठेवल्याने काय होतं हेही मी सांगेल.
ब्रह्मानन्दं देवता गायत्री छन्दः सहस्रपादिति वरुणः एतावरुणस्य शतं देवता मङ्गलादि प्रचोदयात्। ब्रह्मानन्दं देवता गायत्री छन्दः देवता देवानां अर्थकामं प्रचोदयात्।
तर भेटू परत नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर. बाय.